एक नाही तर अनेक विवाह झाले. सोळा हजार एकशे आठ लग्न झाले भगवंताचे. त्यातील फक्त आठ लग्न अलग अलग केले आणि सोळा हजार शंभर लग्न एकदाच केले, एकाच मंडपामध्ये केले. आठ विवाह अलग अलग केलेले आहेत. पहिला विवाह झाला माता रुक्मिणीशी, दुसरा विवाह झाला जांबुवंती. ऋक्षराज जांबुवंत जे अस्वलांचे राजे होते, राम रावण युद्धामध्ये ज्यांनी भगवंताची साथ दिली ते जांबुवंतजी, त्यांची कन्या जांबुवंती हिच्याशी भगवंताचा दुसरा विवाह झाला. तिसरा विवाह झाला सत्यभामासोबत. चौथा विवाह झाला कालिंदी बरोबर, जी सूर्याची कन्या होती. पाचवा विवाह झाला मित्रविंद राजाची कन्या मित्रविंदा हिच्याशी. सहावा विवाह झाला एक लक्ष्मणा नावाची राजकुमारी होती तिच्याशी. आणि पुन्हा सातवा विवाह झाला भद्रा नावाची राजकुमारी होती. आठवा विवाह झाला सत्या नावाची राजकुमारी. असे आठ लग्न अलग अलग झाले. आणि बाकी सोळा हजार शंभर लग्न देवाने एकाच मंडपामध्ये केले. त्या काळामध्ये एक नरकासूर नावाचा राक्षस होता. त्याने त्याच्या कारागृहामध्ये, तुरुंगामध्ये सोळा हजार शंभर तरुणी बंदी करून ठेवलेल्या होत्या. जगामध्ये पृथ्वी तलावर कुठेही त्याला सुंदर मुलगी दिसली की तिचं अपहरण करायचं आणि तुरुंगात आणून कोंडून ठेवायचं. अशा त्याने सोळा हजार शंभर जणी वेगवेगळ्या देशातून, वेगवेगळ्या प्रांतातून अपहरण करून आणलेल्या होत्या. जेव्हा भगवंताला हे समजलं, त्या सर्व सोळा हजार शंभर जणी अंतकरणातून भगवंताचा धावा करत होते की हे प्रभू, आमची इथून सोडवणूक करा, आमची इथून सुटका करा. तेव्हा परमात्मा गरुडावर बसून आले, नरकासुराशी युद्ध करून त्याला मारलं आणि मग भगवंताने त्याच्या कारागृहामध्ये बंदिवासात असलेल्या सोळा हजार शंभर युवतींना मुक्त केलं आणि सगळ्यांना सांगितलं की तुम्ही आता सगळ्या घरी जा आणि तुमच्या घराचा जो काही पत्ता आहे, ठिकाण आहे, गाव, गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव किंवा कुठल्या राज्यातले आहात तुम्ही, कुठल्या देशातले आहात, तुम्ही सगळा पत्ता सांगा. आमचे सैनिक तुम्हाला रथात बसून तुमच्या घरी नेऊन सोडतील. तेव्हा काही काही असे मूर्ख लोक आहेत जगामध्ये जे भगवान श्रीकृष्णाला नाव ठेवतात की देवाने एवढा बायका करायची काय गरज होती, देवा काही अवतार नुसते लग्नच करायला केला होता का, एवढ्या बायका असतात का? पण देवाने एवढे लग्न का केले, त्याला एक कारण होतं. का केलं लग्न? ह्या ज्या सोळा हजार शंभर जणी होत्या त्या देवाला विनंती करतात, प्रभू आता आम्ही कुठल्या घरी जावं, आता आम्हाला घरच राहिलं नाही, कारण आमचे आईबाप आम्हाला स्वीकारणार नाहीत आणि समाजसुद्धा आम्हाला स्वीकारणार नाही, कारण आम्ही गेली कित्येक वर्ष या राक्षसाच्या ताब्यात आहोत. आणि विचार करा, तो काळ आणि आत्ताचा काळ किती बदल आहे, किती फरक आहे. आत्ताच्या एवढ्या आधुनिक काळात सुद्धा स्त्रियांना बंधन आहे, तर विचार करा त्या काळामध्ये स्त्रीला बंधन किती असेल. त्या काळात स्त्री पडद्यामध्ये राहायची, तिला केवळ चूल आणि मूल एवढाच अधिकार होता. परपुरुषाच्या समोर सुद्धा यायची नाही. बाहेर रस्त्याला आलं तर पुरा चेहरा झाकून घ्यावा लागायचं, घुंगट घ्यावं लागायचं. एवढ्या प्रथा होत्या त्या काळात, स्त्रियांना एवढं बंधन होतं. आत्ता या काळात जर समजा एखादी मुलगी दोन दिवस कुठे गायब झाली आणि तिला कलंक लागला की मुलगी पळून गेली म्हणून, तर तिला सुद्धा कोणी लग्न करून घेत नाही, तिच्याशी सुद्धा विवाह करायला अडचण निर्माण होते. कलंक लागला ना एकदा तर अवघड आहे. जे एवढा आधुनिक काळ असून सुद्धा स्त्रियांना बंधनं आहेतच. मग त्या काळामध्ये या सोळा हजार शंभर जणी काही वर्षापासून या राक्षसाच्या तुरुंगामध्ये बंदिवासात आहेत. तर समाजाने त्यांना स्वीकारलंच नसतं, समाजाने त्यांना कधीही आपल्यात सहभागी करून घेतलं नसतं. समाज तर दूर, पण त्यांचे आई वडील सुद्धा त्यांनी सुद्धा घरात घेतलं नसतं. म्हणून त्या स्त्रिया म्हणतात, प्रभू आता आमच्याकडे केवळ दोन मार्ग आहेत, एक तर आम्ही आत्महत्या करू शकतो, नाहीतर आम्ही वाईट मार्गावर चालू शकतो. दोनच मार्ग आहेत आमच्याकडे, दोनच पर्याय आहेत. तेव्हा देवानं अवतार घेतला धर्माच्या स्थापनेसाठी. जर सोळा हजार शंभर युवती जर आत्महत्या करतील तर किती मोठा अधर्म होईल, आणि ह्या जर वाईट मार्गाने गेल्या तर तोही किती मोठा अधर्म होईल. आणि जगामध्ये ज्याचं कोणी नसतं ना त्याला परमात्मा स्वीकारत असतो. त्या सोळा हजार शंभर जणी विचारतात, प्रभू आता आम्हाला कोणी स्वीकारणार नाही, जर तुम्ही आम्हाला स्वीकारलं तर बरं होईल. आता आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत, तुमच्या पायाची दाशी म्हणून आमचा स्वीकार करा. तेव्हा सगळ्या जणींनी जेव्हा भगवंताला विनंती केली, देवानं सांगितलं तुम्ही घाबरू नका, तुम्ही आत्महत्या करायची गरज नाही, वाईट मार्गाने जायची गरज नाही, आणि तुमच्या आईबापाने नाही स्वीकारलं, समाजाने नाही स्वीकारलं तरी मी तुमचा स्वीकार करतो. आणि देवानं तेवढ्यांचा स्वीकार केलाय. एकाच मंडपामध्ये एकाच वेळी भगवंताने सगळ्यांशी विवाह केलेला आहे. म्हणून देवाने एवढे लग्न केले. काही लोक विनाकारण देवाला नाव ठेवतात. आधी भागवत ऐकावं, सगळं जाणून घ्यावं, मग विचार करावा, विचारपूर्वक बोलावं. देवाने कुठलंच काम वाईट केलं नाही, वाईट हेतूने केलं नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही रहस्य आहे, काही ना काही कारण आहे, काही ना काही हेतू आहे.
तर असे सर्व मिळून देवाचे सोळा हजार एकशे आठ विवाह झाले आहेत. आणि देवाला प्रत्येक पत्नीपासून दहा दहा मुलं झाले आणि एक एक मुलगी झाली. प्रत्येक पत्नीला दहा मुलं आणि एक मुलगी. भेदभाव केलाच नाही. तिला वाटाय नाही पाहिजे की तिला दहा मुलं आहेत आणि मला एवढे कमी का, म्हणजे प्रत्येकीला दहा मुलं आणि एक मुलगी. तर आता देवाचा परिवार एवढा मोठा झालेला आहे की जेवढं जेवढ्या जेवढ्या मुली आहेत तेवढे जावई आले आणि जेवढे मुले आहेत तेवढ्या सुना आल्या आणि पुढे नातू पंतू, असा खूप मोठा परिवार होता भगवंताचा. मी एके ठिकाणी काही संतांच्या तोंडून ऐकलेलं आहे की देवाच्या एकट्या परिवारामध्ये साडेपाच कोटी माणसं होते, एकट्या देवाच्या परिवारामध्ये. तर एवढा मोठा परिवार भगवंताचा झाला, पण सगळे आनंदाने राहतात. कोणी कोणाशी भांडण तंटा करत नाहीत, कोणी कोणावर रुसत नाही, काही नाही. सगळे प्रेमाने. परमात्मा देखील कोणामध्ये भेदभाव करत नाहीत, सगळ्यावर समान प्रेम करतात. असा भगवंताच्या विवाहाची कथा शुकाचार्य राजा परीक्षित यांना सांगतात. आपण या ठिकाणी एक भजन घ्यायचं आणि त्यानंतर.